कोणतीही अडचण चुटकीसरशी सुटेल, फक्त एकदा नक्की ऐका. भाग 2. आपले लक्ष्य साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. आयुष्य जगण्याच्या दोन पद्धती. पहिली, जे आवडते ते मिळवायला शिका. दुसरी, जे मिळवले आहे तेच आवडून घ्यायला शिका. परिस्थितीला दोष देत राहण्यापेक्षा लढण्याची जिद्द अंगी बाळगावी. चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाकावे. हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल भविष्याला. कधी निघून जाईल आयुष्य तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आत्ताचा हसरा क्षण परत मिळणार नाही, त्यामुळे नेहमी आनंदी राहायला शिका. खरी श्रीमंती शरीराची, बुद्धीची आणि मनाची असते. गुणांचं कौतुक हे उशिरा होतं, पण नक्की होतं. गौरव हा पडण्यात नाही, पडून उठण्यात आहे. घडून गेलेल्या गोष्टींकडे ढुंकूनही न पाहता पुढे घडणाऱ्या गोष्टींकडे पाहत राहायला शिकावे. जग बदलायचे असेल तर आधी स्वतःला बदलायला शिका. जीवनातील काही पराभव हे विजयाहूनही अधिक श्रेष्ठ असतात. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट हा नसतो आणि असला तरी तो वापरू नये. रस्ता नाही असे कधीही होत नाही, रस्ता शोधायला अपयश येते हेच खरे आहे. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबके. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. वेळप्रसंगी हळवेपणा बाजूला ठेवून वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ही मनुष्याने ठेवली पाहिजे. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधत बसू नका. आहे तो परिणाम स्वीकारा आणि पुढे चला. संकटं तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्री हार घालत असते. संघर्षाशिवाय कधीच काहीच नवे निर्माण झालेले नाही. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि फक्त कष्ट.
मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले आणि हे विचार तुम्ही तुमच्या जीवनात लागू करता का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.